फुलांचं आसन तयार केलं. पार्वती मातेनं नारद मुनींना त्या आसनावरती बसवलं आणि सगळ्यात पहिले प्रश्न विचारला नारदांनी, पार्वती जगामध्ये सर्वश्रेष्ठ प्रेम आहे, पण मला विचारायचंय तुम्हाला की तुमचं सगळ्यात जास्त प्रेम कोणावरती? असा जर प्रश्न एखाद्या बाईला जरी विचारला एखाद्या माणसानं, चप्पल खाण्याचा प्रश्न आहे हा. एखाद्या बाईला विचारलं तुमचं सगळ्यात जास्त प्रेम कोणावर? पार्वती माता म्हटल्या, नारद मुनी गुरुजी यात काय मोठा संशय, सगळ्यात जास्त प्रेम भोलेनाथांवरती. म्हणजे तुमचं आहे हो, पण त्यांचं आहे का तुमच्यावरती? म्हणजे का नाही? भगवान भोलेनाथांनी प्रत्येक गोष्ट मला सांगतात, एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम माझ्यावरती आहे की जगातली कोणतीच गोष्ट माझ्यापासून लपून ठेवत नाहीत आणि त्यांच्या अर्ध्या शरीरामध्ये मला जागा दिली, स्नान दिलंय. ते म्हणजे अर्धनारी नटेश्वर झालेत भगवान भोलेनाथ. खूप प्रेम करतात, कोणतीच गोष्ट लपून ठेवत नाहीत. आमच्यात विश्वासघात कधीच होत नाही, भांडण तंटा कधीच होत नाही, सगळ्या गोष्टी सांगतात. म्हणे भोलेनाथांच्या दुसरी एक तुम्हाला सवत आहे म्हणे, ती तुम्हाला माहिती आहे का? म्हणे हो, तिचं नाव गंगा, माझीच बहीण आहे म्हणे ती, हिमालयाच्या आम्ही दोघी कन्या. म्हणे तेच म्हटलं, मग भोलेनाथ तुम्हाला सोडून जातात की काय? म्हणे नाही, अजिबात नाही. पर परत एक विचारू पार्वती, मला सांगा, भगवान भोलेनाथ प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगतात, पण भोलेनाथांच्या गळ्यामध्ये जी मुंडक्यांची माळा आहे ती मुंडक्यांची माळा कोणाची आहे, ती मुंडकी कोणाची हे सांगितलंय का कधी आजपर्यंत? पार्वती मातेच्या भुवयाच उंच झाल्या. पार्वती माता म्हणतात, गुरुजी हे तर कधी सांगितलंच नाही, कधीच सांगितलं नाही. म्हणजे जेवण करताना सुद्धा काढून ठेवत नाहीत, भिक्षेला जाताना सुद्धा ती मुंडक्यांची माळा बाहेर काढत नाहीत. एवढंच नाही, झोपल्याच्या नंतर पूर्ण त्यांच्या अंगाला ठसे उमटतात, पण तरी सुद्धा ती मुंडक्यांची माळा बाहेर काढत नाहीत. पण आजपर्यंत ती मुंडकी कुणाची हे कधी सांगितलंच नाही. पार्वती माता रडायला लागल्या. नारद मुनी म्हणतात, आता तुमचं तुम्ही पाहून घ्या. आलं की पहिले विचारतं म्हणे भोलेनाथाला मी, त्याशिवाय सुट्टी नाही. हा असंच करा. नारद मुनी एवढं सांगून म्हटले, पार्वती आता येऊ का मी, दुसऱ्या ठिकाणी जायचंय. भगवान भोलेनाथ आले, अलख निरंजन असा अलगार केला. आणि ज्या वेळेला पार्वती माता रोज बाहेर यायच्या झोळी घेण्यासाठी, हातातला चिमटा घेण्यासाठी, औक्षण करण्यासाठी, पूजेचं ताट घेऊन यायच्या, पण आज पार्वती माता आल्या नाहीत. पार्वती माता आल्या नाहीत म्हणून भोलेनाथांना वाटलं आज विसरली असेल, काहीतरी कामामध्ये असेल. भोलेनाथ आतमध्ये आले आणि येऊन पाहिलं तर तोंड फुगून एका कोपऱ्यात बसलेल्या होत्या.
महादेवाने पाहिलं पार्वतीकडे, लक्षात आलं काहीतरी घोटाळा झालाय. आणि सांगायची गरज पडत नाही, मालकाला जाग्यावर आणायचं कसं हे बाईलाच माहिती, कुठं शिकल्या आणि कुठं क्लास केला आपल्या काही माहिती नाही. फक्त तोंड फुगून बसावं, एका मिनिटात ओळखतं नेमकं काहीतरी झालंय. किती महत्वाचं काम असू द्या मालकाचं, परतूरला जरी गेले, आष्टेला जरी गेले ना, बाईनं फक्त एकच म्हणावं खांडवीच्या, पप्पाचे पप्पा लवकर घरी या, तुम्हाला जर महत्वाचं बोलायचं आहे. हजार कामं सोडल पण पहिलं तुमच्याकडे येईल. पार्वती मातेला पाहिलं आणि भोलेनाथ म्हटले, पार्वती अगं काय झालं, बोलू नका माझ्याशी. झालं काय? अजिबात बोलू नका माझ्याशी. झालं काय ते तरी सांग, नाही बोलली तर असं काय करणार आहे मला, काय झालं नेमकं? स्वामी आजपर्यंत कोणती गोष्ट माझ्यापासून लपवली नाही, पण एक गोष्ट तुम्ही लपवली. पार्वती आजपर्यंत कोणतीच गोष्ट लपवली नाही, विश्वासाने सांगतो. मग मी जे विचारेल ते खरं खरं सांगाल ना? पार्वती आजपर्यंत खोटं कधी बोललोच नाही, खरं खरामध्ये आलंच कसं, खोटं कधीच बोललो नाही. मग माझ्या प्रश्नाचं उत्तर द्याल ना? भोलेनाथ म्हटले, पार्वती तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो, पण सगळ्यात अगोदर तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. मी कैलासामध्ये गैरहजर असताना, मी नसताना कैलासामध्ये आपल्या कोणी आलं होतं का? आनंद झाला, हो माझे गुरुजी आले होते. गुरुजी आले होते म्हटलं की महादेव म्हटले काही ना काहीतरी आग लावून गेले. हा आता विचार म्हणे काय विचारायचं तर. भोलेनाथ आजपर्यंत सगळे गोष्ट मला सांगत आलाय तुम्ही, अर्धनारी नटेश्वर झालाय तुम्ही, तुमच्या अर्ध्या शरीरामध्ये मला स्थान दिलंय, कधीच कोणती गोष्ट लपवली नाही, निस्वार्थ मनानं प्रेम करता, पण एक गोष्ट तुम्ही सांगितली नाही मला. म्हणजे कोणती? तुमच्या गळ्यात मुंडक्यांची माळा कोणाची, ती मुंडकी कोणाची ते कधी सांगितलं नाही. हसले भोलेनाथ, पार्वती एवढंच आहे ना, जाऊ दे, सांगल कधीतरी. सांगल कधीतरी म्हटलं की जसं आगीत रॉकेल टाकाव तसं झालं. कधीतरी नाही, आत्ता सांगा, त्याशिवाय जेवण नाही, भांग नाही, काहीच नाही. भगवान भोलेनाथ सांगू लागले, पार्वती ऐकायचंय तुला, मुंडक्यांची माळा कोणाची ऐक, ही मुंडकी असेल कोणाची, ही मुंडकी तुझीच आहेत, माझी माझी कशी तुला माहिती नाही पार्वती. कधी तू उमा झाली, कधी जगदंबा झाली, कधी अंबिका झाली, कधी माहेश्वरी झाली, कधी माई भवानी झाली, कधी जगदंबा झाली, कधी सती झाली, कधी पार्वती झाली, पण प्रत्येक जन्मामध्ये तू मला सोडून गेली. तो गेल्याच्या नंतर तो विरह मला कधी सहन नाही झाला, आणि तो विरह सहन झाला नाही म्हणून दरवेळेला तुझ्या देह सोडल्याच्या नंतर ती कवठी घ्यावी आणि ती कवठी या माडीमध्ये गुंफत गुंफत यावं. ही मुंडकी कोणाची ना पार्वती, ही मुंडकी तुझीच आहेत. मी अमर आहे, मला मरण नाही, पण दरवेळेला तू सोडून गेला आणि तो विरह कधी सहन नाही झाला. पार्वती माता रडायला लागले, स्वामी क्षमा करा मला, तुमच्या प्रेमाची परीक्षाच घेतलीत मी.
जगामध्ये निस्वार्थ मनानं प्रेम करणारं नातं म्हणजे भगवान भोलेनाथ. त्याच भोलेनाथांची कृपा आपल्यावरती व्हावी असं वाटत असेल ना, श्रद्धायुक्त अंतःकरणानं कथा श्रवण करावी लागते. उपासना करताना तुम्ही पूजा करताना दोन तास काय चार तास पूजा करा. बेलपत्र वाहता तुम्ही, किती बेलपत्र वाहता, किती वेळ पूजा करता, किती तुम्ही पाणी टाकता, किती अक्षदा वाहता, किती वेळ फुलं वाहता आणि किती वेळ तुम्ही महादेवाच्या जवळ येऊन बसता याला किंमत नाही. तुम्ही पूजा करता कशी याला फार किंमत आहे. मनामध्ये भावच शुद्ध नसेल तर देव भेटणार कसा आहे? चार चार तास पूजा केली, घरचा महादेव भाकरी वाचून डोळे पांढरे करायला लागला, काय उपयोग आहे? उपयोग नाही. अंतःकरणात फक्त भाव शुद्ध पाहिजे, सुद्धा भाव लागतो. पहा, कोण किती श्रीमंत, कोण किती गरीब, कोणाकडे किती प्रॉपर्टी, गरज नाही देवाला. विश्वास बसेल नसेल ना तुमचा, विचार करा. पंच पक्वानाचं भोजनाचं ताट सोडलं जगाच्या मालकानं श्रीमंताच्या घरचं आणि विदुर काकांच्या घरी येऊन कन्या खाल्ल्यात. विश्वाचा मालक प्रभू रामचंद्र चौदा वर्षाच्या वनवासाकरिता आले. ऐश्वर्य ऐश्वर्यामध्ये जीवन जगले होते, राजथाटामध्ये राहिले होते, पण एक गरीब भक्त शबरी मातेसारख्या भिल्लिनीची उष्टी बोरं खाल्ली जगाच्या मालकानं. यावरून ओळखायचं देवाला फक्त भाव पाहिजे. आपण म्हणतो देव माझा आहे, पण ज्या दिवशी देव म्हणाल हा भक्त माझा आहे ना, आपली भक्ती सफल होईल. तुम्ही म्हणता ताई देवाला नैवेद्य दाखवतो पण देव खात नाही, खाऊ घालण्याची ताकद आपल्याकडे नाही. कोण कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, गोपियों की तरह तुम नचाते नहीं. कौन कहते हैं भगवान सोते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं. जगाच्या मालकाला प्राप्त करून घेणं एवढी सोपी गोष्ट नाही. संसारासाठी रडणारे अनेक लोक पाहिलेत आम्ही, पण भाग्यवान समजतो स्वतःला की देवानं आम्हाला योग्य वेळेत आणि लहान वयातच त्यांची सेवा करून घेण्यासाठी निवडलंय. पहा, संसारासाठी रडायला लागले तुम्ही समजून घ्या देवाचं आणि तुमचं नातं दूर दूर चाललंय. पण ज्या दिवशी देवासाठी तुमच्या डोळ्यातून पाणी येईल समजून घ्यायचं आपलं आणि देवाचं नातं घट्ट होत चाललंय. जगाच्या मालकानं म्हटलं पाहिजे, हम तुम्हारे थे प्रभु जी, हम तुम्हारे हैं, हम तुम्हारे ही रहेंगे, वो मेरे प्रियतम. भगवंताला म्हणायचंय, तेरे कारण सब जग छोड़ा, तुम संग नाता जोड़ा. एक बार प्रभु बस ये कह दो, तू मेरा मैं तेरा, साची प्रीत की रीत निभा दो, वो मेरे प्रियतम. तुम हमारे थे प्रभु जी, तुम हमारे हो, तुम हमारे ही रहोगे, वो मेरे प्रियतम. म्हणून श्रद्धायुक्त अंतःकरणाने त्या भगवंताचं भजन करायचं, त्याचं नामचिंतन. देवाला फक्त भाव पाहिजे. शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला, थोर प्रेमाचा अभू केला आणि हाचू दुष्काळ तयाला. जो परमार्थ करेल ना, जो देवासाठी वेडा होईल ना, लोक म्हणतात आमच्या गावातला सगळ्यात वेडा माणूस आहे, देवासाठी फार येडा झालाय. तुकोबारायांना भगवान परमात्माने डोक्यावर घेतलं का? संसाराचं वाटोळं केलं पूर्ण, सगळ्या गोष्टी सोडल्या, पण जीवनाचं खरं कल्याण समजलं होतं कशामध्ये. संत मीराबाईंनी सुद्धा अखंड भगवंताचं भजन केलं, पण शेवटच्या वेळेला सांगावं, विष का प्याला राजाजीने भेजा, स्वतःच्या बापाने विषाचा प्याला पाठवला. विष जसं दूध प्यावं तसं घट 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 विष परिधान केलंय, प्रशान केलंय. पण विष प्राशन करून सुद्धा भक्तीच एवढी श्रेष्ठ होती की परिणाम मीराबाईंवरती नाही झाला, गोपाल कृष्णावरती. भगवान गोपाल कृष्णाची मूर्ती काळी पडू लागली. पण ज्या वेळेला मासाजींनी, मीराबाईंच्या आईनी मीराबाईंच्या कानामध्ये कृष्ण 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 या नाम जपाचं उच्चारण केलं ना, भगवान परमात्माची मूर्त परत पहिल्या दशास तशी झाली. विश्वात सर्व सुख समाधान कुठे असेल तर भगवान परमात्माच्या नामचिंतनामध्ये आहे. तेच नामचिंतन, तेच भगवान भोलेनाथांची उपासना, तेच भजन आपल्याला करायचंय. आता बऱ्याच जणी कथेला येतात, कथेमध्ये कोणी कोणी पाऊल खेळतं, कोणी कोणाला नाचावंसं वाटतं भजन चालू झाल्यावर, पण भीती वाटते, ही मला काही म्हणल का, ती मला काही म्हणल का. साधू संतांनी सांगितलं योग्य वेळेत परमार्थ करा. नाचू कीर्तनाची रंगी आणि ज्ञान दीप लावू जगी. योग्य वेळेत परमार्थ, इथं लाजायचं नाही अजिबात काही. पण यासाठी तोच आनंद आपल्याला घ्यायचा आहे. पाच मिनिटासाठी सगळ्यांनी उठून उभे राहायचं.